<laughs> कुठल्या गोष्टीचं ब्रेकिंग करतात? तो म्हणतो जरांगे मला दुखणं आलंय. धस म्हणतो धनंजय मुंडेला भेटला आणि मला दुखणं आलं म्हणतो. मी काय सांगू तुम्हाला, असे पण अरे येड्या, अय येडपट, अय शंकरपाळ्या, तुला कशी अक्कल. मी आत्ताच थोडा वेळापूर्वी लय हसले बघा, खूप फोन येत आहे. काहीही आपले लेकरं जाळात फेकले ना, आपले लेकरं वांग्यावानी सोलले, काहीही बघतंय हे शंकरपाळा. म्हणतो मला तर दुखणं झालं म्हणतो, मला तर अंग सोडून ताप आला म्हणतो, मला सुचनाच झालं काय, कुणावर विश्वास ठेवा बाबा. धस जाऊन धनंजय मुंडेला भेटला, धस धनंजय. अरे धनंजय मुंडे काय दाऊत आहे का? येड्या हो, काय माहिती बाबा. आणि कोणावर विश्वास ठेवावं तेच कळत नाही बाबा. आणि काय म्हणाव, आणि समाजाशी गद्दारी केली आणि समाजाला आणि नाही का, समाजाने काय नाही केलं याच्यासाठी. धसाने जरांगेला खाऊन टाकला हे मी म्हणत होते. का करत नाहीये? मी सांगते 100% नाही, 1001% या जरांगेचा त्या मर्डरशी हात आहे. कारण त्या बाईला माझ्यावर बोलायला लावलं. विषय काय झाला माहिती का, आताच वाळूच्या याच्यात मध्ये ना याचे कंटेनर बिंटेनर सगळं काही जप्त केलंय बरं का पोलीस. मी सांगायची ना, पण त्याच्या डोक्याला डोकं नको लाव रे, वाकड्याचं सगळं वाकडं होत आलं, चिटकत आलं तरी वाकड्याला कळना हे काय करत. दादा तुमच्या पण काय डोळ्यात मध्ये का काय मुतखडा झाला का काय? डंपर जा की जरा शहागडच्या तिथं आपैटन फाट्याला जा ना, तुम्हाला दिसेल किती डंपर आहे.
कापले का मान दुपाराच? याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी सगळ्यात जास्त, म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं. यांना तिरस्कार आहे मराठ्यांचा, या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे. फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वार करायचे होते. जर सुरेश धस भेटला असेल तर 100% गोरगरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला. अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का? मी आणतो जरा.
काय झालं माहितीये का, आज बघितलं असेल तुम्ही 1-2 तासापासनं जरांगेचं फार फार आकांत तांडव एक केला त्यांनी. धस हे धनंजय मुंडेच्या भेटीला गेले होते. धनंजय मुंडे आजारी आहेत त्यामुळं जरांगेचं म्हणणं आहे की का गेला हा, गेलाच कसा काय तिथे भेटीला, का गेला हा भेटीला? अरे राजकीय क्षेत्रात आहेत ते, राजकीय क्षेत्रात असल्यावर अगदी कुणी कुणाचे कितीही वैरी असले तरी एकमेकाच्या सुखादुःखामध्ये सहभागी व्हावं लागत असतं बरं का. पण किती म्हणजे काय मीडियावाले मजा घेत आहेत त्याची, म्हणजे मीडियावाले खरं ना, म्हणजे महाराष्ट्रातले मीडियावाले, महाराष्ट्रातल्या मीडियावाल्यांना तुम्हाला सांगते की हे एक असं कोलीत मिळालेलं आहे त्यांना.
<laughs> कुठल्या गोष्टीचं ब्रेकिंग करताय? तो म्हणतो जरांगे मला दुखणं आलंय. धस म्हणतो धनंजय मुंडेला भेटला आणि मला दुखणं आलं म्हणतो. मी काय सांगू तुम्हाला, असे पण अरे येड्या, अय येडपट, अय मूर्ख माणसा, अरे काय बोलावं आता सांगा. राजकारणात एकमेकांच्या भेटीगाठी होत असतात. राजकारण आहे ते. राजकारणात कोणीही कुणाचे सख्खे वैरी नसतात आणि कोणीही कुणाचे सख्खे काहीच नाही तिथे. ह्या सगळ्या गोष्टींना तिलांजली द्यावी लागत असते. मैत्री, वैर ह्या सगळ्या गोष्टी ज्या काय असतील ना त्या बाजूला ठेवून राजकारण करायचं असतं. अरे ते युतीमध्ये आहे. अय शंकरपाळ्या तुला कशी अक्कल. मी आताच थोडा वेळापूर्वी लय हसले बघा. खूप फोन येत आहे आणि सगळ्यांची इच्छा आहे ताई आज व्हिडिओ होऊन जाऊ द्या. काय होऊन जाऊ द्यायचं सांगा. कुठल्या माणसावर मी पण बोलते अहो, माझी मला पण आहे ना क्यू यायला लागली आता आणि मला पण हसायला येतंय. काय एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, मी म्हटलं होतं धसाने जरांगेला खाऊन टाकला हे मी म्हणत होते, ठीक आहे. धसाने जरांगेला खाऊन टाकला हे मी सांगत होते आणि त्यावेळेला, परंतु याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा बरं का, म्हणजे याची जी आगपाखड चालू आहे ना, आता हा काय म्हणतो बघा, हा म्हणतो त्यांना आपले लेकरं कापून टाकले, त्यांना आपले लेकरं मारून टाकले, त्यांना आपले लेकरं रपा रप रपा रप कापले, आपल्या लेकराचे मुडके छाटले. आणि कुणी धनंजय मुंडेनी असं कोण म्हणतोय, जरा नंग्या, हा आपल्या लेकराला मारून टाकला, आपल्या लेकराला किडनॅप केला. कुणी केलं? त्याचं म्हणणं आहे कुणी केलं? धनंजय मुंडे. अच्छा, धनंजय मुंडेवर कुठला गुन्हा दाखल आहे आतापर्यंत मर्डरचा? धनंजय मुंडेवर कुठला गुन्हा आहे आतापर्यंत किडनॅपिंगचा? मला सांगा. संबंधच नाहीये कुठलाच. मला सांगा, मी वारंवार सांगते तुम्हाला, मला हे सरकारला सुद्धा सांगायचंय, सरकार पण काय या गोष्टीकडे लक्ष देत नाही. जर याचं म्हणणं असं आहे की त्या मुलांचे धनंजय मुंडे सोबत फोटो होते, त्यामुळे धनंजय मुंडेंनी त्याला सांगितलं, ती मुलं धनंजय मुंडेच्या गँगमधले होते, त्यामुळे धनंजय मुंडेंनी हे करून घेतलं, असं त्याचं म्हणणं आहे. माझी विनंती आहे सरकारला, फडणवीस साहेबांना, जे इथं कोणतरी ठोंबरे नावाचा, मला वाटतं विनायक ठोंबरे काहीतरी त्याचं आडनाव आहे ना, इथं जी वंजारा समाजाची महिला होती, जे लिव्हिंग मध्ये राहत होते पिंपरी चिंचवडमध्ये, त्या महिलेला मारून टाकलेला आहे. आणि तो जो होता ना दिनेश, तो दिनेश ठोंबरे याच्या गटातला होता, दिनेश ठोंबरे याचा कार्यकर्ता होता. पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये मावळमध्ये ज्या ज्या वेळेला सभा घ्यायच्या त्या त्या वेळेला सर्व नियोजन दिनेश ठोंबरेकडे होतं. मग मला सांगा, त्याची जी बाई मारून टाकली ती काय जया मोरे, जया मुंडे. मग मला सांगा, ती जया मुंडे जर त्या दिनेश ठोंबरेने मारली, बरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या जया मुंडेचा याच्याशी मराठा आरक्षणाशी संबंध आहे. कारण जया मुंडे माझ्यावर बोलत होती, मला गलिच्छ भाषेत शिव्या देत होती आणि त्या कालांतराने तिने ते बंद केलं होतं. जया मुंडेने ती शिव्या देत नव्हती. जया मुंडेने ज्या वेळेला शिव्या देणं बंद केल्या, म्हणजे मला असं कळलं, मी वारंवार सांगते सरकारला सुद्धा की तुम्ही याची चौकशी लावा ना. जर हा म्हणतो की धनंजय मुंडेचे फोटो त्या आरोपींचे फोटो धनंजय मुंडे सोबत आहे, याचा अर्थ काय, तर धनंजय मुंडेच आका आहे. धनंजय मुंडेचे फोटो त्या आरोपींचे फोटो वाल्मिक कराड सोबत आहे, म्हणजे काय, तर त्या वाल्मिक कराडचाही संबंध आहे. मग त्या दिनेश ठोंबरेला त्यांनी जी बाई मारली, त्या दिनेश ठोंबरेच्या याच्यासोबत फोटो आहे, याच्यासोबत व्हिडिओ आहेत, याची चौकशी का केल्या जात नाही? त्या बाईला का मारून टाकलं, का मारून टाकलं त्या बाईला, याची चौकशी का होत नाही? मला सरकारला प्रश्न विचारायचा आहे. हिंजवडीमध्ये गुन्हा दाखल आहे, का बरं त्या दिनेश ठोंबरेची वेगळ्या पद्धतीमध्ये चौकशी केल्या जात नाही, का करत नाहीये? मी सांगते 100% नाही, 1001% या जरांगेचा त्या मर्डरशी हात आहे. कारण त्या बाईला माझ्यावर बोलायला लावत होते, यांच्या बायका माझ्यावर बोलायला घाबरत होत्या, कारण त्यांना माहित होतं या बायकांना हिच्या जर हातात एखादा विषय लागला ना आपला, मग ही सोडत नसती. आणि त्या बायकांना, मराठा समाजातल्या बायकांना कुठंतरी याचा खरा चेहरा दिसायला लागला होता, त्यामुळे मराठा समाजातल्या बायका माझ्यावर बोलायला मागत नव्हत्या की नाही हा पण माणूस खोटारडाच आहे, आपण कसं बोलायचं त्या बाईवर, आपण डोळ्याने बघतोय हा खोटेपणा करतोय, त्यामुळे बायका माझ्यावर बोलायला मागत नव्हत्या. म्हणून यानं काय केलं, मग त्या जया मुंडेला बोलायला सांगितलं, जी ठेवलेली बाई होती त्या दिनेश ठोंबरेने, आणि तिला पैशाचं आमिष दाखवलं, तिला तुला फ्लॅट घेऊन देतो, तुला पैसे देतो, तू बोल, तो जरांगे तुला सगळं काही देणार आहे, असं आमिष दाखवलं. त्याच्यानंतर त्या बाईने तगादा लावला की मला जे कबूल केलं होतं ते मला द्या. हे त्या बाईच्या शेजारच्या एका माणसाने मला सांगितलेलं आहे. जरा पोलिसांनी त्या शेजारच्या लोकांना सुद्धा त्या बाईच्या जर विचारपूस केली ना थोडंसं दाबून, त्या माणसाने सांगितलं की आम्हाला भीती आहे त्यामुळे आम्ही सांगणार नाही, पण खरी गोष्ट आहे ताई, ती बाई दररोज भांडणं करायची त्या दिनेश काय तो त्याचं नाव होतं ठोंबरे सोबत का काय त्याचं, तर त्याला ती दररोज म्हणायची मला तू विनायक, विनायक दिनेश नाही विनायक, की मला तू कबूल केलं होतं पैसे देणार, फ्लॅट देणार, आता दे, संगीता वानखेडेवर बोल तू मला म्हणत होता, मग का बरं तू मला देत नाही? आणि तो तगादा तिने लावला असल्या कारणाने त्याने काय केलं, तिच्या डोक्यामध्ये हातोडा टाकला आणि तिला मारून टाकला आणि फेकून दिलं होतं, नेऊन दरीतमध्ये फेकून दिलं होतं. मग तो दिनेश जो आहे ना तो तो याच्यासोबत आहे, त्याचे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, त्यांनी नियोजन केलेलं आहे. याच्यावर याचं जर म्हणणं असेल की बाबा आरोपी जे आहेत त्या आरोपींचे ज्याच्यासोबत फोटो असतात त्याचा जर संबंध त्या गोष्टीसोबत असेल तर मग याचा पण आहे, याची पण चौकशी लावावी सरकारने. का सरकार हातावर हात धरून बसलेला आहे? लावा की. या गोष्टीमध्येच ना तो जरांगे अडकतोय. याने सुपारी दिलेली होती हा त्या बाईला माझ्यावर बोलण्यासाठी, आणि ज्या वेळेला त्या बाईला पैसे कबूल केले होते यांनी की तुला आम्ही इतके पैसे देऊन तिला देत नव्हते, त्यावेळेला त्या बाईने तगादा लावला मग यांच्या मागे दे माझे पैसे. मग आता तिला पैसे द्यायचे नव्हते, मग टाकलं मारून त्या माणसाने. म्हणजे त्याला सुपारी पण यांनीच दिलेली असणार आहे मारून टाकायची. किती कुठं तुझी बायको, टाक मारून दे फेकून, कोण आहे तिला बघायला विचारायला? का नाही? जर हा म्हणतो की धनंजय मुंडेने माणसं कापलीत, धनंजय मुंडेने किडनॅप केलं, म्हणजे कोणती लाईन आहे धनंजय मुंडेवर मला सांगा यातली, कोर्टा म्हणजे कोर्ट कुठले गुन्हे दाखल आहेत यातले? हा जे म्हणतो ते काहीही, आपले लेकरं जाळात फेकले ना, आपले लेकरं वांग्यावानी सोडले, काहीही बघतंय हे शंकरपाळा, हे शंकरपाळा काहीही बघतंय. आणि आता काय झालं, त्याचं संतुलन बिघडलं. विषय काय झाला माहिती का, आताच वाळूच्या याच्यात मध्ये ना याचे कंटेनर बिंटेनर सगळं काही जप्त केलंय बरं का पोलिसांनी. तिथल्या त्या वाळूच्या त्या मशनी वगैरे सगळ्या जप्त केलंय, काय तिथल्या त्या होडी जी बिडी काय होत्या ना त्या नाव बिव सगळं जप्त केलेले. त्याच्यातून ते कुठं अजून बाहेर आलेलं नाहीये. आणि त्याच्यात मध्ये म्हणजे आता काय झालं होतं माहिती का, याच्याकडे विषयच नव्हता याला बोलायला, याच्याकडे विषयच राहिला नव्हता बोलायला. आणि तेवढ्यात असं झालं की सुरेश अण्णा धस त्या धनंजय मुंडेला जाऊन भेटले. धनंजय मुंडेला जसे जाऊन भेटतात सुरेश अण्णा धस, तसा याचा तिळपापड. काय माहिती बाबा, आणि कोणावर विश्वास ठेवावं तेच कळत नाही बाबा. आणि काय म्हणावं, आणि समाजाशी गद्दारी केली, आणि समाजाला आणि नाही का समाजाने काय नाही केलं याच्यासाठी, मराठा समाज असा आहे याच्यासाठी काही करत होता, याच्यासाठी रक्त सांडायला तयार झाला होता. कुठला मराठा समाज कुणासाठी रक्त का सांडेल मराठा समाज रक्त कुणासाठी? पण मराठा समाज कुणासाठी? हा काय म्हणतो परत एक माहिती का की मराठा समाज जर का एकदा विरोधात गेला ना भाऊ, लय बेकार. आता मराठा समाज तुझ्या विरोधात गेलेला आहे आणि लय बेकार गेलेला आहे. तू कितीही नाच, तू कितीही नाटकं कर, मराठा तुझे म्हणतो ना मराठा समाज जोडला जात नसतो एकदा जर डोक्यात फिरला तर, खरंच नाही जोडल्या जात. याचा अनुभव तुला आलेला आहे या मागच्या तुझ्या शेवटच्या उपोषणापासून, शेवटचं आणि अंतिम उपोषण तुझं जे नाटक चालू होतं ना त्या उपोषणामध्ये तुला अनुभव आलेला आहे. त्या उपोषणामध्ये तुला राजेश टोपेने माणसं दिली नाही, त्या उपोषणामध्ये तुला विरोधी पक्षाच्या कुठल्याच लोकांनी माणसं दिली नाही. कारण विरोधी पक्षाला माहिती आहे की आपले काय दोन चार आणखी जास्त निवडून आले असते ना, या मूर्ख माणसामुळे आपले काहीच निवडून आले नाही, या मूर्ख माणसामुळे काहीही आपले लोक निवडून आले नाहीत. त्याच्यामुळं राजेश टोपे पडलाय फक्त याच्यामुळं. तिकडच्या लोकांच्या ज्या वेळेला मला कॉल येत आहेत ना, ती लोक हेच सांगतायत की ताई ते राजेश भैया बिचारा चांगलं होतं, असेही लोक बोलतात बरं का, ते राजेश भैया बिचारा चांगलं होतं हो ताई, या मूर्ख माणसामुळे पडलंय ते. काय किती 2300 मतांनी, 2300 मतांनी पडलंय ताई, अहो या बावळट माणसामुळे पडलंय. लक्षात घ्या, आज हा काय म्हटला, हा कुणाचाच नाही, हा फक्त पैसा याचा नातेवाईक हा पैशाचा आहे. कोण? जरांगे हा शंकरपाळ्या. अय शंकरपाळ्या, तू कुणाचाच नाहीये बरं का रे शंकरपाळ्या, तू फक्त हा, बाकी तुझा देव नाही कुणीच. या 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 विरोधी पक्षाचे पण या, घेऊन या बॅगा. या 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 सत्ताधारी पक्षाचे पण या, घेऊन या बॅगा. या या महाविकास आघाडीचे पण या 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 या. बाकी विल्हेवाट लावायला होतेच आपले पांडुरंग तारक. पांडुरंग तारकने अशी विल्हेवाट लावली पैशांची की आता ते पैसे पचवण्यासाठी पांडुरंग तारक असतील, आबा मरकड असेल, आणखी त्याचे आहेत बरेच माणसं, ही श्रीराम कुरणकर असेल, ही माणसं आपली जात आहेत मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवायला. घ्या ना आमच्यावरच्या त्या वाळूच्या केस माग, नका ना लावू SIT, सगळं होणार, SIT पण लागणार आणि कुठले गुन्हे पण मागं नाही घेण्यात येणार आणि एका एकाचं सगळं गबाड बाहेर निघणार. सांगत होते मी, ते पंत आहेत, त्यांच्या नादी नका लागू बरं का, मी सांगत होते पंत आहेत ते पंत, पंतांच्या नादी नसतं लागायचं. ऐक ना बाबा, मी सांगायची ना, पंताच्या डोक्याला डोकं नको लाव रे. ते बामणाला पण कळणार नाही याच्या डोक्यात काय चाललंय, बिलकुल नाही. ते वाकड्याचं सगळं वाकडं होत आलं, चिटकत आलं तरी वाकड्याला कळना हे काय करतय, वाकड्याच्या डोकं चालना. तुझा कुठं चालायला लागलाय येडे, डांबरी डांबरी से जाएंगे ना बेसन भाकरी खाएंगे, तुला बोलायची अक्कल नाही. हे बोलता बोलता काय म्हणतं माहिती का, ते धसाला, अहो धसाला आयकॉन समजायला लागले ते लोक. आयकॉन नाही रे, अय येड्या, कुठल्या ग्राउंड आलाय रे तू? आयकॉन नाही, आयडॉल. आयडॉल समजत होते, आयकॉन समजत होते म्हणे ह्याला मराठ्याची पोरं आयकॉन. त्या धसाला काय आयकॉन समजायला काय बरं धसबी एवढं काय फेकतंय आपलं, कोण समजत होतं धसला आयकॉन, ते आयडॉल. याच्यावर मी पण येडी झाले. कोण समजत होतं धसला आयडॉल मला सांगा, करा इथं कमेंट, कोण म्हणत होतं की धसला मी माझ्या आयडॉल येते. ते राजकारणातलं माणूस राजकारण करत होतं, त्याच्या त्याच्या तालुक्यापुरतं ते मर्यादित होतं. काय आपलं आयकॉन समजत होते, आयडॉल समजत होते, आणि काय काय फेकतोय. आणि अरे अरे अरे, आणि धसला पार लोक असे मानायला लागलेत होते, आणि धसचा उद्या उद्या करत होते, आणि मराठा समाजामध्ये असा माणूस जन्माला आला म्हणून अरे काय तो आकांत तांडव तुझा, म्हणजे याचं असं बघा, मी म्हणन तसंच वागायचं, लक्षात घ्या. हा अजिबात नाही. म्हणजे काय, आता धस तिकडं गेले बघा, किती बुद्धी जीवी हा, किती काय किती बुद्धी याला. हे लहान लेकरं नसतात का, ए तू त्याच्याशी बोलायला लागला कोण त्यात कट्टी, जा मी नाही बोलणार आता तुला. अय शंकर पाळ्या, अय शंकर पाळ्या, असं चालू यायचं आता. तू बोलतो का त्याच्यात, मग त्याशी कट्टी, आता मी नाही बोलणार त्यात, जा असं.
याला कळतच नाहीये. आणि म्हणतो मी 6 करोड मराठा माया बाजू. मराठा तुम्हाला थांबाच फक्त. नाही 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 भाऊ, मराठ्यांच्या नादीच नाही लागायचं, तुम्हाला काय सांगू. आणि ते मला काय म्हणायचंय बडे दादा, इतकं पण हरभऱ्याच्या झाडावर नका चढवू तुम्ही पण बरं का. बडे दादांना मला निरोप द्यायचा आहे, इतकं पण हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका त्याला. तुम्ही म्हणता नाही नाही तुम्ही एकनिष्ठ आहात, तुम्ही ठाम आहात तुमच्या विचारावर, तुम्हाला जर काही दिलं असतं तर कुठल्या बडे दादा तुमच्या पण काय डोळ्यात मध्ये का काय मुतखडा झाला का काय दिसना तुम्हाला? हा एवढे डंपर जा की जरा शहागडच्या तिथं, पैठण फाट्याला जा ना, तुम्हाला दिसेल किती डंपर आहेत, किती हायवा आहेत, कळेल. आणि ते घ्या नंबर, चेक करा कुणाच्या नंबर टाकला ना आता तरी सुद्धा गाडी कळती कुणाच्या नावावर आहे. आणि बडे दादा तुम्ही येड्याचं सोंग घेता आणि त्याला हरभऱ्याच्या झाडावर काय म्हणतात ना झाडावर चढवणं लावलं तुम्ही. हा काय अहो तुम्ही म्हणता तुम्ही लय एकनिष्ठ आहात, कोण एकनिष्ठ? बडे दादा तुमच्यासारख्या पत्रकारांनी, मी लय फॅन आहे बरं का तुमची बडे दादा, खरं सांगते अहो. हे असलं काही पण बोलून येणार आहो तुम्ही, काय त्या शब्दांचा पण अपमान करताय. एकनिष्ठ आहात तुम्ही, कोण एकनिष्ठ आहे बडे दादा? हा एकनिष्ठ आहे? 15-15 20-20 हजाराचा ड्रेस घालणारा हा एकनिष्ठ आहे? 1-1 1.5-1.5 लाखाचा बूट घालणारा हा एकनिष्ठ आहे का? हा अहो हा इतका बेकार चोर आहे हा, काय सांगायचं तुम्हाला. अहो उघडकीस आलाय सगळं दणदणीत, तरी तुम्ही म्हणता नाही तुम्ही लय एकनिष्ठ. काय बडे दादा हे वागणं बरं ना हो बडे दादा, हे वागणं बरं ना हो बडे दादा. खरे प्रश्न विचारा त्याला, उगाचच तुमच्या चॅनलला त्यांनी बाईट द्यावी आणि चांगली बाईट द्यावी. आणि तो म्हणतो तुम्हाला चांगलं माहिती. बडे दादा मग तुम्ही काय मीटिंग मध्ये असायचे का? तुम्हाला चांगलं माहिती तर काय माहिती तुम्हाला? ते म्हणतो तुम्हाला माहिती आहे मी कसा आहे ते. अगं भया आता काय, हा आता कसं? अरे आली रे आली, आता तुझी बारी आली आणि ती आलीच. काय झालं माहिती का, याच्या जवळच्या सगळे लोक याला सोडून गेले. हे 3-4 लाभार्थी जर सोडले तर 7-8 ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले ना वाळूचे, आता ते 7-8 लाभार्थी याच्या जवळ होते फक्त, बाकी सगळे दूर गेलेले होते, म्हणजे गेलेले आहेत. आणि आता झटका या धसनी पण दिलाय, ते सहन नाही होते हो. कसं काय कसं काय, हा आणि कशालाच गेले म्हणतो. अरे सुख दुःख तू कुठं राहतोय बिनाक्कल माणूस आहे. हा देव अक्कल वाटत होता तेव्हा कुठे गेला होता रे वाकड्या बाबळीच्या माग येड्या? अक्कल वाटत होता देव तेव्हा तू कुठे गेला होता का चाळणी घेऊन उभा होता?
काय बोलावं याला हो, मला सांगा तुम्ही. अरे काय याचा आणि ते असं चालू आहे ना त्या पत्रकाराचं, अयो बापरे, जसं काय काय मोठा, जसं काय नाही का मोदीने पाकिस्तान सोबत आहे ना मैत्री केल्यावर पण एवढी मोठी ब्रेकिंग होणार नाही एवढी ब्रेकिंग लावली. मोदीने जर म्हणलं ना की मला पाकिस्तान सोबत आहे ना हात मिळवणी करायची, तरी सुद्धा एवढी ब्रेकिंग होणार नाही मोठी, एवढी मोठी ब्रेकिंग लावली. अरे धस धस जाऊन धनंजय मुंडेला भेटला, धस धनंजय. अरे धनंजय मुंडे काय दाऊद आहे का? येड्या हो, मीडियावाले, काय बोलावं यांना? धनंजय मुंडे दाऊद आहे का? दाऊद का आतंकवादी आहे का देशद्रोही आहे? की धस तो जाऊन कसं काय भेटला धनंजय मुंडेला? बाई बाई बाई, येड्या हो, जात असतात येत असतात. आता ते बाळासाहेब ठाकरे, किती दुश्मनी होती त्यांची, किती दुश्मनी होती याच्यासोबत, वाकड्यासोबत होती ना. पण ज्या वेळेला बाळासाहेब आजारी होते त्यावेळेला वाकड्या जात होता भेटायला, बाळासाहेबांना जात होता. हे राजकारणात चालू, हे गेलंच कसं काय म्हणतो, मला तर दुखणंच आलं म्हणतो, मला तर अंग सोडून ताप आला म्हणतो, मला सुचनाच झालं काय, कुणावर विश्वास ठेवा बाबा. मला आता काय म्हणायचंय, इतका आकांत तांडव यांनी लावला याचा अर्थ मला सांगा, काही तुम्ही प्रायव्हेट गोष्टी शेअर केल्यात का धसांसोबत? काही प्रायव्हेट गोष्टी असं वाटतं मला शेअर केल्या त्यांनी धसांसोबत, आणि आता यांना भीती आहे की धस आता माझं भांडं फोडतो की काय, आता मी काय करायचं, बोलून तर बसलो धसला सगळं काही.